सर नमस्कार.
नमस्ते.
आज सगळ्या पत्रकारांना तुम्ही एकत्रित बोलवले, काय नेमका आजचा विषय?
मी याच्या अगोदरसुद्धा बोललेलो आहे की पोस्टे पोलीस स्टेशन आळेफाटाच्या हद्दीमध्ये पूर्वी चोरी आणि घरफोडीचं प्रमाण जास्त होतं. त्या अनुषंगानं आपण पोस्टे हद्दीत पाच गाड्या आपल्या, दोन फोर व्हीलर आहेत आणि तीन फोर व्हीलर आहेत आणि दोन टू व्हीलर आहेत, ह्यांचं पेट्रोलिंग कायम कंटिन्यू ठेवत असतो. तसेच आपले तपास पथक स्टाफ हा कंटिन्यू पोलीस स्टेशनच्या हद्दीत पेट्रोलिंग करत असतो. दिनांक बावीस तारखेला काय झालं होतं की दुपारी दोन वाजून चाळीस मिनिटाच्या आसपास आमचे डिटेक्शनचा स्टाफ आहे आपण आळेफाटा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पेट्रोलिंग करत असताना त्यांना एक दोन टू व्हीलरवर तीन इसम हे संशयित वाटले. मग त्या तीन संशयित इसमांचा त्यांनी पाठलाग केला आणि एका ठिकाणी गेल्यानंतर त्या जे संशयित इसम होते त्यांनी असं केलं की एक स्विफ्ट डिझायर कार होती, त्या कारची पुढची काच फोडून त्यातून बॅग लिफ्ट केली. म्हणजे आमचे पोलीस त्यांच्या मागावरच होते, त्यांच्यासमोर समक्षच ही घटना घडली आणि रेड हँड आमच्या पोलिसांनी त्या चोरट्यांना पकडलेलं आहे. त्या स्विफ्ट डिझायरमधून त्यांनी चोरी केलेली एक बॅग आहे, त्या बॅगमध्ये पंचवीस हजार रुपये हे रिकवर केलेले आहेत आपण. आणि त्या अनुषंगानं पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर क्रमांक दोनशे सव्वीस ऑब्लिक पंचवीस भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे तीन दोन तीन कंसात पाच अन्वये आपण गुन्हा दाखल केलेला आहे. आणि फिर्यादीकडं ह्या कारचा जो मालक आहे, ह्या कारच्या मालकाकडं आम्ही चौकशी केली असता त्यांनी सांगितलं की ते आपल्या आळेफाटा येथील बँक ऑफ महाराष्ट्र बँक आहे, त्या बँकेमध्ये त्यांचा एक बँकेचा व्यवहार करायसाठी गेलेले होते आणि बँकेतून बाहेर पडल्यानंतर त्यांच्या बॅगमध्ये पंचवीस हजार रुपये आणि बाकीचे काय डॉक्युमेंट, आधार कार्ड वगैरे होते, अशी भरलेली बॅग त्यांनी कारच्या समोरच्या सीटवर ठेवली होती आणि दुसऱ्या बाजूने ते ड्रायव्हिंग करत होते. मग ते बँक ऑफ महाराष्ट्रामधून निघून ते घरी पोचले, घरी त्यांनी गाडी लावली आणि घरात गेले. आणि नंतर हा घडलेला प्रकार जो आहे हा पोलिसांच्या सतर्कतेमुळेच उघडकीस आलेला आहे की पेट्रोलिंग करत असताना त्या दोन त्यांना संशयित गाड्या मिळाव्यात, त्यांनी त्यांचा पाठलाग करावा आणि त्या संशयित इसमाने पुढे जाऊन एवढा मोठा गंभीर प्रकारचा गुन्हा करावा आणि पोलिसांनी त्यांना रेड हँड पकडावं. तर हे नंतर मग कळल्यानंतर आरोपींकडं आरोपींना आपण सदर गुन्ह्यात अटक केली. हे दोन्ही आरोपी गुंजा हनुमंतू वय बावीस वर्ष, राहणार अलीगुडम, पोस्ट दारावारम, जिल्हा नेल्लोर, आंध्र प्रदेश. आणि दुसरा आरोपी आहे माधव सुंदरम गोगला वय अडतीस वर्ष, राहणार कावली, जिल्हा नेल्लोर, आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेशचे राहणारे हे दोन्ही पण आरोपी आहेत. त्यांच्याकडं गुन्ह्याच्या अनुषंगानं चौकशी केली असता त्यांनी सांगितलं की हे जे बँक ऑफ महाराष्ट्र आहे त्या बँक ऑफ महाराष्ट्राच्या बाहेर हे दबा धरून बसले होते की बँकेतून येणाऱ्या व्यक्तीकडे पैसे असू शकतात ह्या शक्यतेमुळे आणि ह्या फिर्यादीच्या हातात बॅग असल्यामुळं त्यांना संशय असा वाटला की ह्याच्यामध्ये कॅश वगैरे असेल आणि त्यांनी मग तो चोरीचा कट रचला. त्यांनी त्या त्या अनुषंगाने त्या गाडीचा पाठलाग केला. त्या दरम्यान आमच्या पोलिसांना संशय आल्यामुळे त्यांनी त्याच्यामध्ये पाठलाग करून एकदम सिने स्टाईल पोलिसांनी त्या आरोपींना पकडलेलं आहे.
ह्या आरोपींच्याकडे अधिक तपास केला असता आमच्याकडं अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आपलं गांधी कलेक्शन आहे कल्याण रोडचं, त्यासमोर एका टू व्हीलरच्या गाडीच्या डिक्कीतून एक लाख रुपये कॅश गेली होती. तर ती तीसुद्धा चोरी त्यांनी केल्याचं निष्पन्न झाले. त्या गुन्ह्यातसुद्धा आपण त्यांना अटक केलेलं आहे. तसंच सदर आरोपींच्याकडे आपण आणखीन तपास केला तर यांनी बऱ्याच ठिकाणी अशा बॅग लिफ्टिंगच्या चोरीच्या घटना केलेल्या आहेत. त्या अनुषंगाने छत्रपती संभाजीनगर शहर, कन्नड शहर पोलीस स्टेशन छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आहे, Wanwadi police station, Mundhwa police station, Khadki police station हे पुण्याचे आहेत, भोसरी पोलीस स्टेशन पिंपरी चिंचवडचं आहे आणि भांडूप पोलीस स्टेशन आणि पार्कसाईट पोलीस स्टेशन या ठिकाणी या आरोपींच्या विरोधात विविध कलमान्वये गुन्हे दाखल आहेत. आणि ते आरो ते पोलीस आहेत ते ह्या आरोपीच्या शोधामध्ये होते. आता ह्या आरोपींना अटक केल्याबाबत आपण पर त्या संबंधित पोलीस स्टेशनला कळवलेलं आहे. ते सुद्धा ह्या आरोपींचा ताबा घेऊन पुढील तपास करेल.
हे आरोपी इतर जे गुन्हे दाखल झालेले आहेत ते अशाच पद्धतीने चोरी करत होते, रेकी करून की बँकेतून बाहेर आलेला माणूस त्याची बॅग किंवा अशा पद्धतीने चोरी करत होते.
बरोबर, हे बँकेतून येणाऱ्या व्यक्तीच्या बॅगेतून काच फोडून चोरी करत होते. त्याशिवाय बाहेर जे वयस्कर लोक होते त्यांना चिटिंग करून, म्हणजे तुमचे ज्या नोटा आहेत त्या नोटा त्याच्यामध्ये काय फेक नोटा आलेल्या आहेत किंवा काय फेक नोटा असू शकतात, आम्ही तुम्हाला मोजून देतो असं सांगून हातात घेणे, हात चलाकी करणे, त्याच्यामध्ये काय नोटा काढून देणे आणि बाकीचे पैसे त्यांच्या हातात देणे, अशा प्रकारचे गुन्हे करायचे सराईत आहेत. तसेच पार्किंगमध्ये ज्या गाड्या असतात त्यांच्या डिक्की फोडणे, डिक्की फोडून त्यातून पैसे काढून घेणे, अशा प्रकारचे गुन्हे करायचे सराईत.
सदर आरोपी रहिवासी म्हणजे महाराष्ट्रात होते की?
नाही, हे इथं येऊन प्रत्येक ठिकाणी येऊन आहे ना वेगवेगळे सिम कार्ड घेतात, सिम कार्ड घेतात, लॉजेसमध्ये राहतात आधार कार्ड वगैरे देऊन, आणि काम झाले की तिथून ते निघून जातात.
अ, सर, सध्या अ, गणेश उत्सव सुरू आहे, सगळीकडे उत्साहाचं वातावरण आहे. अ, पाचवा दिवस, सातवा दिवस आणि दहावा दिवस गणेश विसर्जनाचा आहे. तर त्यानिमित्ताने आपल्या हद्दीमध्ये कशा पद्धतीने अ, नियोजन करण्यात आले? अनेक ठिकाणी डी जेवरती स्वतःहून डी जे मालकांनी बंदी देखील अ, घातलेली आहे. ते स्वतःहून पुढे आलेत की आम्ही डी जे वाजवणार नाही.
बरोबर, आपल्याकडे पण असंच आहे की डी जेवर बऱ्याच मंडळांनी बंदी घातलेली आहे आणि पारंपरिक जे वाद्य आहेत त्या वाद वाद्यातच मिरवणुका निघणार आहेत.
आपल्याकडे नेमकं कसं नियोजन?
आजचा सातवा दिवस आहे गणपती विसर्जन. आपल्याकडं पंधरा गणपती विसर्जनचं सार्वजनिक गणपती आहेत त्यांचं विसर्जन होणार आहे आणि साधारणतः एक हजार घरगुती गणपतींचं विसर्जन होणार आहे. जे सार्वजनिक गणपतीचे विसर्जन होणार आहेत ते विसर्जनाच्या ठिकाणी आपण योग्य तो बंदोबस्त लावलेला आहे. तसेच मिरवणुकीत सुद्धा आम्ही बंदोबस्त दिलेला आहे आणि सर्व सुरक्षेच्या वगैरे सर्व आपण जी खबर आहे ते घेतलेली आहे.
अ, मुंबईमध्ये अ, मराठा समाजाचं जे आंदोलन सुरू आहे त्या पार्श्वभूमीवर हायकोर्टाने अनेक निर्देश त्या ठिकाणी दिले. आपल्याला त्या संदर्भातल्या ग्रामीणमध्ये काही सूचना आल्या का? इथून अ, मुंबईच्या दिशेने अ, दोन्ही रस्ते जातात, म्हणजे चाकण मार्गे आपल्याकडनं रस्ता आहे, कल्याण मार्गे आपल्याकडे रस्ता आहे, तर त्या संदर्भात आपल्याकडे काही अ, सूचना किंवा सतर्कतेसाठी?
नाही, ते रॅली निघून गेल्यापासून आम्हाला त्या संदर्भात काय सूचना आलेल्या नाहीत, परंतु आम्ही परिस्थितीवर लक्ष ठेवून आहोत.
तर अ, तुम्ही आता अ, ज्या गुन्ह्याच्या संदर्भात माहिती दिली,
फोटो दिसा डायरेक्ट दहा मिनिटात आलं.
हां,
अ, तुम्ही सांगितलं की आमचे पोलीस सर्व्हेलन्सवर होते. अ, कोण कोण आपलं पथक त्याच्यामध्ये होतं खरं तर कोणी कारवाई?
अ, हे बघा, सदरची कारवाई आता आपल्याकडे घरफोडी चोऱ्यांचं प्रमाण जास्त असल्यामुळे वरिष्ठ आमचे अधिकारी ते नेहमीच लक्ष ठेवून असतात, वेळोवेळी सूचना आणि मार्गदर्शन होत असतं. सदरची कामगिरी आमचे S P Sandeep Singh Gill sir, अ, पोलीस अधीक्षक, अ, आमचे चोपडे साहेब ॲडिशनल एस पी पुणे विभाग, तसेच आमचे डी वाय एस पी साहेब धनंजय पाटील साहेब, एल सी बीचे आमचे अविनाश शिळीमकर साहेब अ, आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे तपास पथकचा जो स्टाफ आहे ते हवालदार विनोद गायकवाड आहेत, पंकज पारखे, अमित माळुंजे, भीमा लोंढे, पोलीस कॉन्स्टेबल नवीन आरगडे, ओंकार खोने, गणेश जगताप या लोकांनी केलेले आहे.